शेनवडी इथं दुचाकी गाडी अडवून दाम्पत्याचे दोन लाखांचे दागिने अज्ञातांनी लुटले. शेनवडीहून म्हसवडकडे निघालेली दुचाकी गाडी कराड पंढरपूर महामार्गावर शेनवडी फाटा इथं अडवून दुचाकीवरील दाम्पत्याला रोख रकमेसह महिलेच्या अंगावरील दोन लाख रुपये किमतीचे दागिने लुटल्याची घटना बुधवार दिनांक चार जून रोजी सायंकाळी साडेचार वाजेच्या सुमारास घडली. घडल्यानं वाहनधारकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. या प्रकरणी तीन अज्ञातांवर म्हसवड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आहे. याबाबत म्हसवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सावित्री श्रीपती गलंडे, मूळ राहणार वाक्षीवाडी, तालुका आटपाडी व सध्या राहणार दिघंची, तालुका आटपाडी, या बुधवार दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेचार वाजेच्या सुमारास शेनवडी मार्गे म्हसवडला येत असताना कराड पंढरपूर महामार्गावर शेनवडी फाटा इथं तीन अज्ञातांनी त्यांच्या गाडीसमोर एकजण गाडी चालू स्थितीत उभी करून थांबलेला होता. दोघांनी शस्त्राचा धाक दाखवत जवळील सोन्याची मागणी केली, अन्यथा तुम्हाला मारून टाकीन अशी धमकी देऊन महिलेच्या गळ्यातील मणिमंगळसूत्र, बोरमाळ, लक्ष्मीहार, चैनीतील माळ, मिनी गंठण असं एकूण दोन लाख चौदा हजार रुपये किमतीचे दागिने हिसकावून घेऊन गेले. तीन अज्ञातांवर सावित्री गलंडे यांनी म्हसवड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. सधिक तपास म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस हवालदार रुपाली फडतरे करत आहेत. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.